नमस्कार युट्यूब फॅमिली, मी तेजू आणि माझ्या गॉसिप्स विथ तेजू या युट्यूब चॅनेलवर तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्हा सर्वांना तर माहितीच आहे की मी माझ्या युट्यूब व्हिडिओमधून वेगवेगळ्या विषयाला घेऊन तुमच्याशी गप्पा मारत असते, जसे की माझे डेली रुटीन, रेसिपीज, त्याचबरोबर सामाजिक क्षेत्रामध्ये योगदान देणाऱ्या वेगवेगळ्या व्यक्तींसोबत देखील आपण गप्पा मारत असतो. अशाच एका शिक्षण आणि सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असणाऱ्या संस्थापक अध्यक्षांशी आपण आज गप्पा मारणार आहोत. तर आज आपल्यासोबत आहेत कर्मवीर भाऊराव पाटील शिक्षण प्रसारक मंडळ नांदेड या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट बी. आर. कलवले काका. या संस्थेच्या माध्यमातून काकांनी अनेक उपक्रम राबवले आहेत, जसे की मुलींचे वसतिगृह, मुलांचे वसतिगृह, निवासी मूकबधीर विद्यालय आणि यासारख्या अनेक उपक्रमांबद्दल आपण आज काकांशी मनसोक्त गप्पा मारणार आहोत. नमस्कार काका, आपलं माझ्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत.
नमस्कार, Thank you.
काका, तुम्ही एवढं मोठं जे काम उभं केलंय, हे काम उभं करण्यासाठी तुम्हाला प्रेरणा कुठून मिळाली?
तेजू, मी हाडोळती, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर या गावामध्ये शाळेमध्ये शिकत असताना मला वाटायचं मी शिक्षण करावं, मी शाळेत जावं आणि मोठा व्हावं. पण वडिलांना त्या शिक्षणाबद्दलची तेवढी आस्था असायची नाही. त्यांना पैसे कमवणे आणि व्यवहार सांभाळणे, व्यापार करणे ह्या गोष्टी त्यांना अतिशय अवगत झालेल्या होत्या. माझ्या मेहुण्याच्या डिस्ट्रिक्ट जजच्या मान मरातब आणि त्यांचं मोठेपण आणि हे त्याचं शिक्षणामधून त्यांना जे मान आणि सुज्ञपणा येतो हे मला अवगत झालेलं होतं. आणि माझ्या डोक्यामध्ये एकच काम असं होतं की मी शाळाच शिकली पाहिजे, मी हे सगळं काम सोडलं पाहिजे. असं म्हणून मी एका दिवशी मी घरातून त्याग करून मी माझ्या मावशीच्या गावाला परशुराम विद्यालय मोघा इथे शाळा होती, त्या शाळेमध्ये प्रवेश घेण्यासाठी मी निघून गेलो. मी माझी कहाणी त्यांना सांगितल्याच्या नंतर कदम साहेबांनी मला मोफत प्रवेश शाळेत आणि वसतिगृहामध्ये दिला. नंतर मी उदयगिरी महाविद्यालय उदगीर या ठिकाणी मी PUC ला ॲडमिशन घेतलं आणि त्या ठिकाणी मला वेगवेगळ्या लायब्ररी अतिशय तिथं मोठी होती. त्या लायब्ररीमध्ये कर्मवीर भाऊराव पाटलाचं चरित्र मला वाचायला मिळालं आणि त्या चरित्रामध्ये कर्मवीर भाऊराव पाटलांनी मागासवर्गीय मुला मुलींसाठी, वंचितासाठी कमवा आणि शिका या एकाच तत्वावर त्यांनी आपल्या मागासवर्गीय मुला मुलींसाठी वसतिगृह काढले, शाळा काढल्या आणि त्याचे अनुकरण करावं. कर्मवीर भाऊराव पाटलाचं कामाचीच खास धरून मी माझं काम चालू केलं. मला दुसरी प्रेरणा धनाजीराव घोडजकर हे सामाजिक काम करण्यामध्ये अतिशय अग्रेसर होते. त्यांच्या सहवासामध्ये आलो आणि त्यांच्या सहवासामधून त्यांनी जे काम केलेलं ते मला खूपच भावलं.
आणि त्या कामाच्या अनुषंगाने मी त्यांच्याबरोबर काम करायला सुरुवात केली. आणि मग त्याच दरम्यान 1980ला मी कर्मवीर भाऊराव पाटलांची पुस्तकं वाचली आणि मग आपणच सुद्धा कर्मवीर भाऊराव सारखं, आपण घोडसकर सारखं काम करावं म्हणून मी संस्था 1980ला रजिस्टर्ड केली. अशा पद्धतीचं डॉक्टर भीमराव भोगे जज आणि धनाजीराव घोडसकर यांच्यामुळं ही मला सामाजिक काम करण्याची प्रेरणा मिळाली.
काका, तुमची ही सगळी स्टोरी तर प्रेरणादायी आहेच, पण आता सुरू असलेल्या प्रकल्पामधून किती लोकांना फायदा झालेला आहे, सध्या कोणकोणते उपक्रम चालू आहे याबद्दल देखील जाणून घ्यायला मला आवडेल.
मी जी पुस्तकं वाचली, कर्मवीर भाऊराव पाटील असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, त्यांच्या वाचनामध्ये स्त्री ही स्वावलंबी झाली पाहिजे, स्त्री ही स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे असं त्यांना वाटायचं. आणि मला पण त्या पद्धतीनं त्या संस्थेच्या माध्यमातून आपल्याला त्या मुलींसाठी काही करता येतं का असा प्रयत्न करत असतानाच महाराष्ट्र शासनाची उस्मानाबाद जिल्ह्यातून एक जाहिरात आली. त्या जाहिरातीमध्ये असं लिहिलं होतं, ज्या तालुक्यामध्ये मुलीचं वसतिगृह नाही त्या तालुक्यामध्ये मुलीचं वसतिगृह काढावं असं शासनाचा एक GR आला होता. आणि ती पेपरला आलेली ॲड माझ्या मित्रांनी मला दिली आणि मी त्या कामाला लागलो. ज्यावेळेला मी ती जाहिरात घेतली आणि उमरगा शहरामध्ये मुलीचं वसतिगृह, पूर्ण तालुक्याभर त्या तालुक्यामध्ये मुलीचं वसतिगृहच नव्हतं, म्हणून 1981ला जी जाहिरात आली त्या जाहिरातीचा पाठपुरावा करण्यासाठी मी उस्मानाबादला गेलो आणि त्या ठिकाणी मग उमरग्यामध्ये मग जागा पाहिली. उमरग्यामध्ये मुलीच्या वसतिगृहासाठी आपल्याला कोणी जागा शहरामध्ये देत नव्हते, गावाच्या बाहेर ती द्यायची. आणि मग त्या मुलींसाठी आपण ती 4 खोल्याची जागा घेतली आणि तिथं मुलीचं शिक्षण आपण चालू केलं. त्या वसतिगृहाला मी तुळजाभवानीचं नाव दिलं, तुळजाभवानी मुलीचे वसतिगृह उमरगा. आणि त्या उमरगा शहरामध्ये मी मुलीचं वसतिगृह चालू केलं आणि त्या वसतिगृहाला सुदैवानं मी नशीबवान म्हणायला पाहिजे की मला एका वर्षामध्येच मला त्या वसतिगृहाला शासनाने मान्यता 24 विद्यार्थ्यांची मान्यता दिली. आणि त्या वसतिगृहाचं काम करत असताना आज 44 वर्ष झाले. आज अनेक जवळजवळ 1,500 ते 2,000 लाभार्थी या वसतिगृहाच्या विद्यार्थिनी माझ्या आज वेगवेगळ्या नोकरीमध्ये ते आज आहेत. कोणी वकील आहे, कोणी डॉक्टर आहे, कोणी इंजिनियर आहे, कोणी शिक्षिका आहे, कोणी नर्सिंग आहेत. अशा पद्धतीचे 2000 विद्यार्थिनी माझ्या आज त्याचा बेनिफिट त्यांना मिळालेला आहे, ते स्वावलंबी झालेले आहेत. मी त्यांच्या पालकांनासुद्धा असं प्रवृत्त केलं आणि त्यांना शिक्षणाची गोडी कशी निर्माण करता येईल, त्यांचं शिक्षण कसं आपल्याला देता येईल, अशा पद्धतीचा एक चांगला प्रयोग मी आणि माझ्या मंडळींनी, माझ्या मिसेसने, आम्ही दोघांनी मिळून ते प्रकल्प चालू केला. आणि तो आज प्रकल्प आज जवळजवळ त्याची मान्यसंख्या मला वाढून शासनानं दिली. त्या मान्यतेमुळं आणि माझ्या त्या चांगल्या कामामुळं महाराष्ट्र शासनानं माझ्या संस्थेला कर्मवीर भाऊराव पाटलाच्या या नावाच्या संस्थेला अण्णाभाऊ साठे या पुरस्कारानं मला सन्मानित केलं. दुसरा प्रकल्प महिलांना सक्षम करण्यासाठी महाराष्ट्र शिवणकला केंद्र दिग्रस, तालुका कंधार, जिल्हा नांदेड येथे मी चालू केला आणि तो जिल्हा परिषद अंतर्गत असल्याकारणानं तो जवळजवळ 4-5 वर्ष तो प्रकल्प चालला. बऱ्याचशा महिलांनी त्या टेलरिंगचा बेनिफिट घेतला, त्यांना शिलाई मशीन मिळाल्या आणि तो प्रकल्प काही तांत्रिक अडचणीमुळं 4-5 वर्षाच्या नंतर तो पुढे चालू शकला नाही. माझा तिसरा प्रकल्प 1991मध्ये त्याच उमरगा शहरामध्ये माझ्या संस्थेचा गौरव झाल्याच्या नंतर माझं काम पटल्यामुळं मला जिल्हा परिषदने एक मुलाचं वसतिगृह दिलं. ते वसतिगृह 1991ला मी चालू केलं आणि त्याला मान्यता 1993ला मिळाली. त्याचबरोबर 1991ला मूकबधीर शाळा पण चालू केली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शरदचंद्रजी पवार त्या ठिकाणी आले आणि माझा प्रकल्प त्यांना पाहिल्याच्या नंतर त्यांना तो भावला आणि त्या प्रकल्पाला त्यांनी 1994मध्ये अनुदानासह 21 कर्मचारी आणि 50 विद्यार्थी मूकबधीर विद्यार्थ्यांची मान्यता दिली. आज ते मूकबधीर विद्यालय आज खूप चांगल्या पद्धतीनं चालते. हजारो विद्यार्थी त्या ठिकाणी स्वतः ते बोलायला लागलेत. त्या मूकबधीर विद्यालयाचे विद्यार्थी आज अनेक ठिकाणी वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये काम करतायत. त्यांचं सुद्धा शिक्षण करण्याची जबाबदारी आमच्या विद्यार्थ्यांची जसं पालकांची आहे त्याच पद्धतीनं आमच्या कर्मचाऱ्याची आहे. आमचे कर्मचारी, विद्यार्थी आणि पालक असे मिळून आज आमचा प्रोजेक्ट चांगल्या पद्धतीनं तो चालतोय.
काका, हे सगळे उपक्रम तर तुमचे चालूच आहेत, पण यापेक्षाही विशेष काही वेगळे उपक्रम चालू आहेत का, हे जाणून घ्यायला मला आवडेल.
होय, नक्कीच तेजू, यापेक्षाही काही उपक्रम मी राबवतोय. कर्मवीर भाऊराव पाटलांनी जे काम केलेलं आहे त्या कर्मवीर भाऊराव पाटलाचं काहीतरी आपण देणं लागतो हे असं मला वाटल्याच्या नंतर मी गेल्या वर्षी उमरगा येथे कर्मवीर भाऊराव पाटलाचं साहित्य संमेलन त्यांच्या नावानं पहिलं राज्यस्तरीय साहित्य संमेलन घेतलं आणि त्या साहित्य संमेलनामध्ये वेगवेगळे उपक्रम आम्ही राबवले. कवी संमेलन आहे, कथाकथन आहे, वेगवेगळ्या कवींना, लेखकांना आम्ही त्या ठिकाणी बोलवलं आणि त्या साहित्य संमेलनामध्ये आम्ही स्मरणिका पण काढली. जवळजवळ त्या स्मरणिकेमध्ये नामवंत लेखकांची लेखन त्या साहित्य संमेलनामध्ये या आमच्या स्मरणिकेमध्ये आज आलेले आहेत. आणि अशा पद्धतीचं साहित्य संमेलन दरवर्षी वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आपण घेणार आहोत. अशा पद्धतीचं वेगवेगळं कार्यक्रम, वेगवेगळे उपक्रम आपण संस्थेच्या माध्यमातून करतोय. हे काम जरी कठीण असलं तरी ते काम करण्याचं आम्ही होका उचललेला आहे, आम्ही ते पत्करलेलं आहे आणि ते आम्ही शेवटपर्यंत नेणार आहोत.
काका, हे सर्व काम करत असताना खूप आव्हानं येतात. मला माहिती आहे की मी इतरांकडून देखील हे सगळं ऐकले, बघितले, तुम्हाला देखील आले असतील, तर या आव्हानाबद्दल काय सांगाल?
खरं आहे तुझं. सामाजिक काम करत असताना सर्वांनाच आव्हानाला सामोरं जावं लागलं, महात्मा फुलेलाही सामोरं जावं लागलं. तशाच पद्धतीचं मलाही काही गोष्टीला सामोरं जावं लागलं. ते माझी सुरुवात आव्हानाची माझ्या घरातूनच झाली. माझे वडील 1982ला वारले आणि मग वडिलांनीच मला सुरुवातीला बाहेर टाकलेलं होतं. माझ्या भावानेही मला बाहेर टाकले गेलं आणि माझी जी जमीन होती ती जमीन मला विकणं गरजेचं होतं, कारण माझे प्रोजेक्ट मला राबवणं गरजेचं असल्या कारणानं मला त्या अडचणीसाठी माझी स्वतःची जमीन विकावी लागली. मला भावानी बाजूला टाकलं म्हणून मी त्या संस्थेकडे कानाडोळा केला नाही. माझं ध्येय होतं, माझा उद्देश होता, काहीही झालं तरी ते अविरत मला चालू ठेवायचं आहे आणि मी ते चालूच ठेवणार आहे. म्हणून मी स्वतःची जमीन विकली आणि उमरग्यामध्ये जमीन घेतली, त्या ठिकाणी बांधकाम केलं आणि आज हे तिन्ही चारही युनिट माझ्या स्वतःच्या जागेत मी माझ्या स्वखर्चानं ती इमारती बांधल्या. काही इमारती भूकंपामध्ये मिळाल्याही. संस्थेच्या नावावर जागा असल्या कारणानं शासनानं मुलीच्या वसतिगृहासाठी आणि मुलाच्या वसतिगृहासाठी जागा बांधून दिली, परंतु ती अपुरी पडू लागली. शासनाच्या GR प्रमाणे प्रत्येक विद्यार्थ्यांना 100 चौरस फूट जागा लागते, ती अपुरी असल्यामुळे शासनाची मान्यता रद्द होईल की काय अशा पद्धतीची भीती माझ्या मनात होती. ते शासनाचं प्रोजेक्ट राबवण्याचा उद्देश पूर्णपणे कशा पद्धतीने झाला पाहिजे यासाठी मला स्वतःची इमारत बांधणं गरजेचं होतं. म्हणून मला माझं दुसरं साहित्य, माझं उत्पन्नाचं साहित्य नसल्याकारणानं, साधन नसल्याकारणानं माझी स्वतःची जमीन मी विकली आणि त्या ठिकाणी बांधकाम केलं. त्याच बांधकामामध्ये आज माझे ते युनिट आज चालू आहेत. हे स्वतःच्या माझ्या घरातून हे पहिलं आव्हान मला मिळालं. मला दुर्लक्षित टाकल्या गेलं घरातूनही, मला वेगळं टाकण्यात गेलं. टाकल्यामुळं माझ्या मनावर थोडा आघात झाला, परंतु मी डगमगलो नाही, मी हिंमत हरली नाही. मी माझं काम आणि या आव्हानाला तोंड देत मी काम करत राहिलो. याचबरोबर समाजामध्ये सुद्धा काही प्रस्थापित लोक आहेत. हे काम करायचा ठेकाच त्यांनी जणू काही उचललेला आहे की काय असं त्यांना वाटतं आणि आम्ही हे काम करूच नाही असा त्यांचा समज होता. परंतु त्यांच्याही त्या समजाला मी तोंड देत मी ह्या आव्हानाला सुद्धा मी समर्थपणे सामोरं गेलो. शासनाची मान्यता रद्द करण्याचे सुद्धा प्रयत्न झाले, परंतु शासनाची सुद्धा मान्यता रद्द होणार नाही याची दक्षता घेत हे प्रोजेक्ट मी राबवलेले आहे. समाजामध्ये काम करत असताना मूकबधीर विद्यार्थ्यांचं समाजाच्या लोकांचं समज आणि त्यांच्या पालकाची समजसुद्धा हे अतिशय निगेटिव्ह पद्धतीचे असतात. त्यांच्यासाठी आपल्याला जनजागृती करावं लागतं, त्यांची काउन्सिलिंग करावी लागते, त्यांच्या पालकांची काउन्सिलिंग करावी लागते आणि अशा पद्धतीनं त्यांना या उपेक्षित लोकांना, या मूकबधीर हे दुर्लक्षित घटक आहे, तो वंचित घटक आहे. या वंचित घटकांना समाजाच्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी जे संस्थेला जे काम करावं लागतं, जी जनजागृती करावी लागते, जे समुपदेशन करावं लागतं, ते समाजाचंही करावं लागतं आणि त्यांच्या पालकांचंही करावं लागतं. अशा पद्धतीचं कठीण काम या मूकबधीर विद्यार्थ्यांना प्रवाहामध्ये, सामान्य माणसाच्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी हे काम संस्थेला करावं लागत आहे. आणि हे काम करत असताना आमच्या संस्थेनं हे अतिशय स्तुत्य काम हाती घेतलेलं आहे. त्या कामासाठी माझे कर्मचारी आणि माझा जो स्टॉप आहे तो सुद्धा अग्रेसिव्ह आहे. तो जनजागृती करण्यामध्ये, काउन्सिलिंग करण्यामध्ये तो एक्सपर्ट झालेला आहे. हा कार्यक्रम मी माझ्या हयातीत, मी जिवंत आहे तोपर्यंत मी राबवणार. हा कार्यक्रम माझ्या आयुष्यात कधीच बंद होणार नाही. अनेक पद्धतीचे उपक्रम मी जसे राबवले असे नवीन नवीन उपक्रम सुद्धा, असे कितीही जरी आव्हान मला समोर आले तरी त्या आव्हानावर मात करत मी हे कार्यक्रम चालवणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
काका, तुमचं हे काम आमच्या तरुण पिढीला खूपच ऊर्जा देणार आहे. या कामाचं पुढचं काही नियोजन आहे की रिटायरमेंट घेणार आहात?
तुझं म्हणणं खरं आहे. माझ्या वयाकडे पाहता समाजातील लोकांना सुद्धा असं वाटतं की मी रिटायरमेंट घेईन, परंतु मी रिटायरमेंट घेणार नाही. माझं वय आज 70 वर्षाचं आहे. आज माझ्यासारख्या वयोवृद्ध लोकांची अवस्था समाजामध्ये काय चाललेली आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. समाज या वृद्धाकडे पाहत असताना ते किती दुर्लक्षित होत चाललेले आहेत, त्यांचे प्रॉब्लेम अनेक तयार झालेले आहेत आणि त्या प्रॉब्लेम मधून त्यांना निस्तरण्यासाठी, त्यांच्या जीवनामध्ये आनंदी आनंद निर्माण करण्यासाठी आज काळाची गरज आहे. वृद्धाश्रम हे काढणं काळाची गरज असल्या कारणानं मी उमरगा येथे निवासी वृद्धाश्रम काढलेला आहे आणि ते वृद्धाश्रम चांगल्या पद्धतीनं त्या वृद्धांची व्यवस्था त्या ठिकाणी आपण निवास, राहण्याची, जेवण्याची, त्यांना सुसंस्कृतपणे चांगलं जीवन कसं जगता येईल हे आपण त्यांना देणार आहोत. तेजू, पण हे वृद्धाश्रम चालवून वृद्धाश्रमाचा प्रश्न निकाली निघणार नाही. त्यासाठी मी नवीन कल्पना संस्थेच्या माध्यमातून आम्ही तयार केलेली आहे. मोबाईल व्हॅनच्या माध्यमातून वृद्धांचे प्रश्न आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. वृद्धांच्या कौटुंबिक समायोजनाचे काम या उपक्रमाच्या माध्यमातून करणार आहोत. मी आणि संस्था शेवटपर्यंत अविरत आम्ही काम करत राहू. आम्ही थकणार नाही. आम्ही अविरत काम करण्याचं व्रत हाती घेतलेलं आहे, ते शेवटपर्यंत आम्ही पूर्ण करणार आहोत.
नक्कीच काका, तुमचं हे सगळं काम ऐकून मला तर प्रेरणा मिळालेलीच आहे आणि माझ्या युट्यूब फॅमिलीला देखील प्रेरणा मिळेल अशी मी आशा करते. माझ्याकडून आणि माझ्या युट्यूब फॅमिलीकडून तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
तेजू, तुझ्या चॅनलवर मला बोलवून माझ्या संस्थेची मांडणी करण्यासाठी मला बोलवलं त्याबद्दल आपले मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
तर मंडळी, असा होता ॲडव्होकेट BR Kalwale काकांचा प्रेरणादायी प्रवास. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद. अधिक व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि BELL ICON Press करायला विसरू नका. बाय.